संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यातील लोणंद या ठिकाणी मुक्कामी आहे. पालखी तळावर माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. थेट लोणंदच्या पालखी तळावरून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंद या ठिकाणी आहे आणि आज संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही लोणंद मुक्कामी आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय लोणंद या ठिकाणी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक आत्ता या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी हे दिंड्यांच्या माध्यमातून पालखीसोबत चालत असतातच, पण त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या ठिकाणी येते, वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम करते, त्यावेळेला त्या ठिकाणचे स्थानिक पंचक्रोशीतले नागरिक हे माऊलींच्या दर्शनासाठी सकाळपासून रांगेत उभे असतात. आत्ता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय खूप मोठी गर्दी आपल्याला या वाहनतळ आत्ताच्या माऊलींच्या या तळावरती, पालखी तळावरती दिसून येते. आणि हे सगळं चित्रित करत असताना एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला नेहमीच मिळत असतो. ही दृश्य ज्या वेळेला आपण पाहतो की पूर्णपणे एक नवीन ऊर्जा, एक नवीन सकारात्मकता आपल्याला दिसते. मी तुम्हाला दाखवू इच्छितो या ठिकाणी पालखी मुक्काम स्थळावरती आहे आणि आता या ठिकाणीच हा पालखीचा मुक्काम आपण या ठिकाणी बघतोय. माऊलींची पालखी आता या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. मात्र या ठिकाणची जी सुरक्षा व्यवस्था आहे ही सुरक्षा व्यवस्था कडेकोट बंदोबस्त पोलिसांचा आणि त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या संस्थांचे जे मेंबर्स आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे जे सदस्य आहेत हे या ठिकाणी बंदोबस्तासाठी पोलिसांना सहकार्य करत असतात. आर्ट ऑफ लिव्हिंगची काही मुलं देखील जी साताऱ्यावरून आली आहेत ती देखील या ठिकाणी बंदोबस्तामध्ये पोलिसांना सहकार्य करताना आपण बघतोय. माऊलींच्या पालुकांचं दर्शन घेण्यासाठी एकच मोठी गर्दी आपल्याला या वाहन तळावर झाल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहतोय ही गर्दी आणि या गर्दीच्या माध्यमातून आपण माऊल माऊलींच्या पादुकांचं दर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.